याने रील बघितलेली, देवबागला जाऊयाच असंच ठरलं. आणि मग काय, सकाळी पहाटे निघालो साडेतीन चार वाजता.
थेट सकाळच्या धुक्यातून आम्ही येऊन पोचलो ते म्हणजे
मालवण देवबागला.
मालवण देवबागला आल्यानंतर आम्ही बीचवरती काय काय धमाल मस्ती केली आणि आपण ज्या ठिकाणी राहिलो तो होमस्टे कसा होता, या सगळ्याच गोष्टी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, अचानक भयानकपणे प्लॅन झाला आणि खास आहे ना नवीन वर्षामध्ये कुठेतरी फिरायला जाऊ असं आमच्या मित्रांचा डिस्कस झालं आणि आम्ही निवडलाय स्पॉट तो म्हणजे देवबाग. मंडळी, देवबागला आल्याच्या नंतर आहे ना पहिलं काय केलं तर आपण रूम बुक केला. जो होमस्टे निवडलाय किंवा आपण जे हॉलिडे होम निवडलंय ना ते तुम्हाला दाखवायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर आपण आलोय रुद्राक्ष रुद्राक्ष हॉलिडे होम मध्ये. सो इथले रूम्स कसे आहेत किंवा होम रूम्सचे रेट्स काय आहेत, तुमच्या बजेटमध्ये असले पाहिजेत, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवूया. तर आपण काही एकटे नाही आलो आहोत, आपले मित्र देखील आले आहेत, किट्टू आणि आपला खास दादा आहे आणि कॅमेऱ्याच्या पाठी पण आपला एक मित्र आहे. सो आपण आलोय देवबागमध्ये मस्तपैकी छान असं एन्जॉय करायला. तर एन्जॉयमेंट तर आपण उद्या दाखवू, पण आज तुम्हाला हॉटेल किंवा मग आपण जिथे राहिलोय ते रूम्स दाखवूया. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, देवबागला आल्याच्या नंतर आपण जिथे स्टे घेतलाय त्याचं लोकेशन काय आहे ना, तर आपण ते गुगल लोकेशन आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊ, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. पण तुम्हाला आता सांगतो, हा बघा, हा मालवणवरून येणारा रोड, त्यानंतर इकडे बघा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवबाग आहे. ही शाळेच्या बरोबर अपोजिट आपण या स्टे मध्ये थांबलोय. तर रुद्राक्ष हॉलिडे होम्स म्हणून नावाने हे स्टे आहे. तर मंडळी, इथे आल्याच्या नंतर आहे ना तुमच्याकडे फोर व्हीलर वगैरे असेल तर पार्किंगचे देखील उत्तम सुविधा आहे. हे बघा, एवढं तुम्ही इथे पार्किंग वगैरे करू शकता. मी इथे खाली ग्राउंड फ्लोअरला स्टे घेतलाय आणि तुम्हाला वरती फर्स्ट फ्लोअरला असणारे रूम्स किंवा ग्राउंड फ्लोअरला असणारे रूम्स देखील दाखवूया. चला या. चला, आपण आहे ना ग्राउंड फ्लोअरला रूम बुक केलाय. खरं तर आज गेस्ट भरपूर होते, तर आम्हाला फर्स्ट फ्लोअरला रूम नाही मिळालाय, तर वरती सगळेच रूम बुकिंग आहेत. आता थोडंसं एक चेकआउट होणार आहे, तर वरचा रूम देखील तुम्हाला दाखवतो, पण त्याचबरोबर आम्ही जिथे आता आम्हाला जो रूम मिळाला ना तो देखील दाखवूया. हा आपण रूम घेतलाय, तर बॅग वगैरे आपण ठेवलेत. रूम मध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत ते तुम्हाला सांगतो. आता मंडळी बघा, इथून आपण रूममध्ये आल्याच्या नंतर मस्तपैकी बेड आहे, आरामात तिघ जण झोपू शकतात. खाली मॅट्रेस वगैरे देतात असं सांगितलंय त्यांनी मला. सो इकडे टी व्ही आहे, समोरच बघा छानपैकी व्ह्यू आहे. हा ग्राउंड फ्लोअरच्या रूमचा व्ह्यू आहे. मस्तपैकी समोरून गाड्या वगैरे जाताना दिसतील किंवा समोर कोण आलेलं दिसेल आरामात. इथे मस्तपैकी बसून तुम्ही मस्तपैकी बाहेरचा सीन एन्जॉय करू शकता. इथे बघा एक मस्तपैकी बेड आहे, चादर आहेत, दोन टॉवेल आहेत, उशा आहेत. चार्जिंग पॉईंट इकडे जवळ आहे आणि इकडे वॉशरूम बघून घेऊया एकदा.
वॉशरूम पण नीट अँड क्लीन आहे, शॉवर आहे आणि इकडे चोवीस तास गरम पाण्याची सोय आहे. तर मंडळी, हा होता आम्ही घेतलेला रूम. हा खरं तर बजेट फ्रेंडली रूम असल्यामुळे बेसिक ज्या काही सुविधा असतात, सोयी सुविधा असतात त्या या रूममध्ये आहेत. अं, पंखा आहे, ए सी आहे, म्हणजे आरसा पण दिला आहे. सो बेसिक ज्या ज्या गोष्टी अं, प्रत्येक हॉटेलमध्ये असतात किंवा स्टेमध्ये असतात त्या त्या या ठिकाणी आहेत. आता आपण फर्स्ट फ्लोअरवरती जाऊया आणि तिथले रूम देखील पाहूया. चला, इकडून आता आपण रूममधून बाहेर जाऊया. बाहेर आल्याच्या नंतर बघा, ग्राउंड फ्लोअरला चार रूम आहेत आणि हा बाहेरचा असा परिसर किंवा व्ह्यू. रोड टच असल्यामुळे लवकरच तुम्ही पोहोचू शकता किंवा मग तुम्हाला अडथळा येणार नाही. गाडी पार्किंगसाठी देखील सुविधा उत्तम आहे. इकडे बघा, फूड सर्व केलं जातं. आता इथूनच आपण पुढे जाऊन वरती जाऊया, फर्स्ट फ्लोअरला जाऊया. तर आत्ता आपण आहे ना अ, खाली ग्राउंड फ्लोअरला असलेले रूम्स वगैरे पाहिले. आता फर्स्ट फ्लोअरला आलोय. इथे देखील आपण रूम्स कसे आहेत ना हे तुम्हाला दाखवूया. चला या. तर आत्ता आपण फर्स्ट फ्लोअरला आलो आहोत. अ, इथले जे स्टाफ आहेत ते आपल्याला रूम अवेलेबल करून दिलाय त्यांनी. अ, सात नंबर आहे ना खाली, बाकी गेस्ट आहेत. सो सात नंबरचा रूम कसा आहे ना ते बघूया. चला, लाईट वगैरे ऑन झाले, बघूया. अच्छा, मस्त वेगळी रूम आहे. आत आल्याच्या नंतर मस्त पैकी अशा पॉझिटिव्ह वाईब आल्यात, कारण कसं आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे, समोर चांगला व्ह्यू पण आहे. मंडळी, हा बघा असा भला मोठा रूम आहे, स्पेशियस आहे मुळात. आणि बघा इथे बघा किंग साईज बेड आहे, तिघ जण आरामात झोपू शकतात आणि खाली एक मॅट्रेस वगैरे देतात असं मी त्यांना विचारलंय. सो ते देखील ते प्रोव्हाइड करतात. पण एक फॅमिलीसाठी एक मस्तपैकी सफिशियंट रूम आहे. इथे बघा छान असा आरसा दिलाय तयार होण्यासाठी. बाहेरच हा असा व्ह्यू आहे. त्याचबरोबर इकडे बघा ए सी पण दिलाय, ए सी आहे, पंखा आहे आणि त्याचबरोबर इकडे कपाट आहे. कपडे किंवा तुमचं इतर काही साहित्य किंवा सामान असेल, बॅग असेल, लगेज असेल तर इकडे तुम्ही ठेवू शकता. फक्त खाली जे रूम्स होते त्याच्यामध्ये खाली फक्त हे कपाट नाही आहे, अ, वरच्या रूम्समध्ये आहे. चला आता वॉशरूम बघूया. वॉशरूम पण एकदम छान नीट अँड क्लीन आहे. वॉश बेसिन आहे, गरम पाणी तर आहे, ट्वेंटी फोर आवर्स सांगितले त्यांनी. आणि इकडे वॉशरूम आहे, शॉवर आहे. चला, बाथरूम तर नीट अँड क्लीन आहे, कारण आपण ज्यावेळी पर्यटक म्हणून कुठे फिरायला जातो तर पहिला आपल्याला बाथरूम किंवा वॉशरूम जो असतो तो नीट अँड क्लीन लागतो. सो तो क्लीन आहे, रूम पण छान आहे. तर मंडळी हे बघा असा भला मोठा रूम आणि याच्या बाहेर आता आपण जातोय. हे बघा हा बाहेरचा असा परिसर. इतर इथे देखील रूम्स आहेत, ते दोन, हा एक आणि ते दोन.
हे बघा, अजून इतरही रूम्स आहेत. हा एक रूम आहे, आपण आत्ता बघितला. इकडे इतर रूम्समध्ये गेस्ट आहेत आणि तिथे देखील आहे. फर्स्ट फ्लोअरवरून मस्तपैकी असा व्ह्यू छान मिळतो. चला मंडळी, मस्तपैकी दुपारी आपण आराम केला. आपलं सकाळी लवकर निघालेलो, त्याच्यामुळे आज कुठली ॲक्टिव्हिटी आपण ठेवलेली नाही. होमस्टेमध्ये थांबलो, थोडंसं मालवणला वगैरे जाऊन आलो आता दुपारच्या वेळेत आणि थोडासा आराम झाला, जेवण झालं मस्तपैकी. आता आपण चाललो आहे बीचवरती. बीच किती जवळ आहे ते दाखवूया. अवघ्या मला सांगितलं की अवघ्या दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती बीच चालत आहे. सो आपण बीचवरती निघालोय. मस्त झोप झाली ना? हां, चला. कसं आहे, आम्ही थोडंसं वीक डेजमध्ये आलो आहे, त्याच्यामुळे इकडे गर्दी कमी आहे. तरी पण हॉटेलमध्ये रूम बुक आहेत सगळे. मंडळी बघा, दोन मिनिटं चाललंय फक्त. सुनामी आयलंडकडे जाणारा रस्ता आणि त्याचबरोबर इकडे आपण आता बीचकडे जातोय. काय मस्त वातावरण आहे, जबरदस्त. आपण सनसेट बघायला चाललोय. थोडंसं आम्हाला उठायलाच उशीर झाला, पण संध्याकाळचं वातावरण आहे ना एकदम बेस्ट आहे, मस्त. पाठी काहीतरी कार्यक्रम आहे त्याचा आवाज येतोय. मंडळी चला, आता सनसेट व्हायची वेळ झालेली आहे. आपण मस्तपैकी समुद्रकिनारी चालत जातोय. एकदम छान वातावरण आहे बघा देवबागमधलं, जबरदस्त, एकदम जवळ ना रे. मंडळी, खरं तर देवबागच्या या बीचवरती बसून सूर्यास्ताची मजा घेणं काही वेगळाच आनंद आहे. सूर्य अस्ताला गेलाय, समोरच आता बोट आली आहे, बाजूला सगळ्याच बोट लागल्या तिकडे बघा. आणि इकडे बघा मस्तपैकी क्रिकेट मॅच चालली आहे. हा सगळा आनंद आपण थेट बसून बघतोय देवबागच्या किनाऱ्यावर. आपल्यासोबत दादा आहे, अभि आहे आणि किट्टू आहे.
हो, मजा आली.
खरं तर आज आम्ही काही जास्त ऍक्टिव्हिटी ठेवली नव्हती. देवबागला यायचं खरं तर आपला सगळ्यांचाच प्लॅन होता. ह्याने रील बघितलेली, देवबागला जाऊयाच असंच ठरलं. आणि मग काय, सकाळी पहाटे निघालो साडेतीन चार वाजता आणि थेट येऊन पोहोचलो अकरा साडे अकराला. त्याच्यानंतर थोडंसं ऊन वाढलेलं, त्याच्यामुळे आपण बोट सफारी किंवा इतर काही ऍक्टिव्हिटी होत्या त्या आपण उद्यावर ढकलल्या आहेत. पण आपण स्टे दाखवला आणि आज मस्तपैकी तुम्हाला देवबागच्या समुद्र किनाऱ्यावरती बसून सनसेट दाखवला.
बीच वरती फिरताना त्याला काय गावले? कुर्ली.
कुर्ली.
सोड खाली. तिकडं आलाय, मस्त आहे.
न्यायचं आहे की खायचं?
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सोड ना खाली सोड ना. इकडे सोड, इकडे सोड.
इकडे सोड, इकडे सोड.
कसला आहे बघ.
भारी रे. अरे अजून एक गावले.
दोघांची भांडणं आबा अजून एक भेटला.
अरे बापरे, दोन दोन कुर्ल्या भेटल्या याला.
धुवून आणायची ना मस्त आहे की.
ते भांडणं लागतील दोघांची. तिसरी पण आणलीस? अरे भारी.
आलोय कशासाठी काहीच कळत नाही.
अरे ते छोटा छोटा पिल्लू आहे, जाऊ दे जाऊ दे. त्याचा एक डांगा तुटलाय वाटतं.
होय होय. अजून एक भेटला बघ.
अरे किती कुर्ल्या पकडल्या? चार कुर्ल्या पकडला. उम्यादा बघा, हे उम्यादा चावेल.
अरे रे
काय काय मिळतंय तुला रे? बाप रे, हा स्टारफिश, खेकडा.
काय नाही हो.
अरे तू काय काय शोधतोय? हा, त्याला पाण्यात जाऊ दे, पाण्यात जाऊ दे त्याला. मंडळी, आज आपल्याला रापण फिशिंग काय असते ना ते बघायला मिळालं. ट्रेडिशनल कोकणातली जी रापण फिशिंग आहे, ट्रेडिशनल फिशिंग म्हणतो ज्याला आपण, ती समोर पाहायला मिळते. बघा आताच रापणा रापणीतले मासे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कारण आता बघा बोट पण बघा कशी आहे, एकदम जुन्या पद्धतीची बोट आहे. आणि ते बघा जाळं आलंय. कदाचित आपल्याला भरपूर असे मासे बघायला मिळावेत अशी आपली आशा आहे. बीच वरती आहोत आपण. बघा मंडळी, पूर्ण जाळं फिरून आणलंय. आज आपण रापण हे ट्रेडिशनल फिशिंग बघितली आज. जबरदस्त देवबाग मध्ये रापण पाहायला मिळालं.
तर मंडळी, आता आपण जिथे राहिलो आहे रुद्राक्ष हॉलिडे होम मध्ये, तर तिथले ओनर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
पहिलं तर तुमच्या होमस्टे बद्दल किंवा होम रुद्राक्ष होम बद्दल आम्हाला अं, माहिती द्या.
अ, आपलं हे रुद्राक्ष हॉलिडे होम आहे ना, हे मालवण तालुक्यामध्ये देवबाग गावामध्ये, कळलं का?
बरोबर.
मालवण बस स्टँड आहे ना, तिथून हार्डली एक दहा किलोमीटर वरती आपलं हे हॉटेल आहे.
हा. बरोबर.
देवबाग साईडला. तिथे ऑटो, बसने इथे तुम्ही डायरेक्टली येऊ शकता.
बरोबर.
ओके. तर इथून आहे ना, रुद्राक्ष हॉलिडे होम आहे ना, तिथून जो बीच आहे तो हार्डली एक दोन मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवरती. तिथूनच तुम्ही सुनामी जे आयलँड आहे एक दोन ते तीन मिनिटं अंतरावरती आहे.
बरोबर. बरोबर.
ओके. स्कुबा डायव्हिंग पण आपल्या मागच्या बीचवर, जो बीचचा जो पॉईंट आहे ना, तिकडे स्कुबा डायव्हिंग वगैरे होतं.
हा. बरोबर.
सगळ्या डॉल्फिन सफर वगैरे काय करायचं असेल तर नियर बाय आपल्या हॉटेलला आहे.
बरोबर. एकदम वॉकिंग डिस्टन्स वरती आहे.
शिवाय वॉकिंग वॉकिंग सगळं वॉकिंग डिस्टन्सवरती. संगम पॉईंट दोन किलोमीटर डिस्टन्स, तारकर्ली तुम्हाला एक दोन ते तीन किलोमीटर डिस्टन्सला आहे.
बरोबर.
हं.
आणि मला थोडं रूम्स बद्दल माहिती सांगा, कसे कशा पद्धतीचे रूम्स आहेत किंवा काय आहे?
मग आपल्याकडे
कारण आता आपले ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर असे टोटल किती रूम आहेत?
हा, मग आता टोटल आपले नऊ रूम्स आहेत.
बरोबर.
नऊच्या नऊ रूम आपले एसी आहेत.
बरोबर.
कळलं का? जर अ, वरचा जर रूम तुम्ही घेतला तर तिथे वॉर्डरोब वगैरे तुम्हाला, आणि खालचा रूम आहे ना तिथे वॉर्डरोब फक्त नाहीये, बाकी दोन्ही रूम सेम्स आहेत.
बरोबर. बरोबर.
कळलं?
आणि आतमध्ये गिझर किंवा पाण्याचं कसं?
हो हो, ट्वेंटी फोर आवर्स गरम पाणी आहे, चोवीस तास गरम पाणी आहे तुम्हाला.
बरोबर.
लाईट जर गेली तर बॅकअप आहे, वायफाय वगैरे सगळी सोय आहे.
अच्छा. आणि जेवणाचं काय, कसं जेवण अं, कसं प्रोव्हाइड करतात?
जेवणचं कसा सीन असतो, काही काही लोकांना आहे ना मच्छी मार्केटवरून फिश वगैरे घेऊन येतात.
अच्छा.
मग ते आम्ही फोर हंड्रेड ते फोर फिफ्टी पर्यंत चार्जेस पर के जी मागे घेतो.
अच्छा.
कळलं? आणि सेकंड पार्ट असं आहे की तुम्हाला हॉटेलला पण सुरमई, चिकन, बांगडा, व्हेज सगळं तुम्हाला इथे जेवण भेटणार.
अच्छा, म्हणजे इथे जेवण देखील तुमचं.
हा, जेवण भेटेल तुम्हाला.
बरोबर.
आज नाश्ता पाणी सकाळी जे असतं ना, घावण चटणी, उकडीचे मोदक वगैरे सगळं भेटेल तुम्हाला.
अस- अस- अस्सल मालवणी नाश्ता.
अस्सल मालवणी नाश्ता वगैरे भेटणार.
अरे वा. मला एक सांगा, अं, तुमचे रेट्स कसे आहेत रूम्सचे किंवा कसं?
आता तुम्ही जर स्लॅक सीझनला आलात ना तर हजार बाराशे असा दर असतो नॉन एसी.
हा. बरोबर.
एसी घेतलात तर पंधराशे रुपये एसीचा चार्ज आहे स्लॅक सीझनला. हा, आणि जर तुम्ही सीझनला आलात, प्रॉपर सीझन, जसं दिवाळीचे आठ दिवस असतात, डिसेंबरचे एक एकवीस तारीख ते पाच जानेवारीपर्यंत, मग त्यावेळी आहे ना रूमचा रेट जो आहे तो दोन हजार रुपये नॉन एसी, तो तीन हजार रुपये एसी पर्यंत असतो आमचा.
अच्छा. मला एक सांगा, इकडे आलेल्या पर्यटकांना तुम्ही काय काय अजून ऍक्टिव्हिटी वगैरे काय त्याबद्दल सांगता, गाईड करता, कुठे फिरता येईल, काय करता येईल?
नाही, आपल्याकडे कस्टमर चेक इन झाल्यानंतर आहे ना, आम्ही त्यांना एक अर्ध्या तासाचं व्हिजिट देऊन पंधरा वीस मिनिटामध्ये पूर्ण जो आयकडचा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे आपला देवबाग बीच जवळ आहे, मग ते स्कुबा डायव्हिंग कुठल्या टायमिंगला करायला पाहिजे, डॉल्फिन ट्रिप जसं सकाळी सात वाजता जातो आपण, ते पण त्यांना एक्सप्लेनेशन करून सांगतो.
हा हा. अच्छा. बरोबर. बरोबर. बरोबर.
शिवाय त्यांना सिंधुदुर्ग किल्ल्याला तर कसं आपण साडेनऊ दहा अकरा वाजता जाऊ शकत नाही, ऊन भरपूर असतं.
बरोबर.
मग तो किती कधी करायला पाहिजे सिंधुदुर्ग फोर्ट, त्याचं टायमिंग काय आहे, परत अंगणेवाडी मंदिर आहे, रॉक गार्डन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, कसं एक बेसिक टायमिंग आहे ते त्यांना आम्ही एक्सप्लेन करून सांगतो.
बरोबर. बरोबर, म्हणजे कधी फिरता येईल आणि सोयीचं कधी पडेल याचं तुम्ही प्रॉपर मार्गदर्शन करता आलेल्या पर्यटकांना.
हा हा.
बरोबर. तर मंडळी, आज आपण देवबागला आलो होतो आणि आपण जिथे राहिलोय त्या होमस्टे बद्दल तुम्हाला माहिती दिली. रुद्राक्ष हॉलिडे होम्स या नावाने हे होमस्टे आहे. गुगल लोकेशन तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स देखील स्क्रीनवरती किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये आपण देऊ. येथे काय काय सोयी सुविधा आहेत ह्या आपण या व्हिडिओमध्ये सांगितल्या. तुम्ही जेव्हा देवबागला याल तेव्हा मात्र नक्कीच रुद्राक्ष हॉलिडे होम्सचा पर्याय मात्र नक्कीच निवडू शकता. आणि इथून सगळेच बीच म्हणू नका किंवा बाकी इतर काही ऍक्टिव्हिटी म्हणू नका, एकदम हाकेच्या अंतरावरती आहेत. सो तुम्ही या आणि इथल्या होमस्टेचा आनंद घ्या. चला मंडळी, तुर्ताचा व्हिडिओ आपण इथे संपवतोय. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. टाटा. यावं कोकण आपलंच असं.